नमस्कार मंडळी, Yogita Danve Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कैरीची मस्त अशी चटपटीत रेसिपी पाहणार आहोत, जी तुम्ही एकदा जर खाल्ली ना तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा सहजच बनवाल. यासाठी आपल्याला जास्त सामानाची सुद्धा आवश्यकता नाही. घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच ही रेसिपी बनणार आहे. त्यासाठी इथे मी एक कैरी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याचं पुढचं जे तोंड आहे ते कट करून घ्यायचं. कैरी आपल्याला मधोमध कट करून घ्यायची आहे. त्यातली जी कोय असते ती आपल्याला काढून टाकायची आहे. गॅसवर इथे मी एक पॅन ठेवलेला आहे. त्यावर थोडंसं तेल घालायचं आणि कैरी आपल्याला उलट्या दिशेने ठेवायची आहे. इथे मी तीन टोमॅटोसुद्धा कट करून घेतले आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला या पद्धतीने ते ठेवून घ्यायचे आहेत. थोडासा लसूण घातला आहे, हिरव्या मिरच्या घातल्या आहेत आणि आपल्याला हे तीन ते चार मिनिट झाकून वाफवून घ्यायचं आहे. चार मिनिटानंतर झाकण उघडून पाहूया. इथे कैरी उलटली आहे, तर कैरी आपली थोडीशी इथे कच्ची आहे. अजून याला दोन ते तीन मिनिट वाफवून घेऊया. साधारण दोन मिनिटानंतर झाकण उघडलं आहे, कैरी उलटली आहे, तर कैरी इथे आपली छान शिजलेली आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा हे थोडंसं भाजून घेऊया. टोमॅटोसुद्धा दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. दोन मिनिटानंतर टोमॅटो छान मऊसूद झालेले आहे. आता टोमॅटोच्या वरची जी साल असते ती आपल्याला काढून टाकायची आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. सर्व वस्तू ज्या आहेत त्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे सर्व वस्तू ज्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत. आता इथे मी एक खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला सर्व पदार्थ घालायचे आहेत. दोन्ही कैरीचा गर आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे आणि साल काढून टाकायची आहे. आता खलबत्त्याने आपल्याला हे छान सर्व ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, पण खलबत्त्याची जी चव आहे ना ती अगदी छान लागते. खलबत्त्यामध्ये असे सर्व पदार्थ रगडले जातात, त्यामुळे त्या पदार्थाची चव अगदी छान लागते. इथे मी छान हे ठेचून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. हिरवी मिरची आपण घातली आहे त्यामुळे इथे लाल मिरची मी थोडीशीच घातली आहे. सर्व वस्तू व्यवस्थित एकत्र करून घ्यायच्या आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कांदा घालायचा. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. ज्या वेळेस तुम्हाला चटणी खायची आहे त्यावेळेसच कांदा घालायचा, नाहीतर ही चटणी खराब होऊ शकते. इथे आपली मस्त अशी कैरी आणि टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. खायला अगदी भारी लागते, आंबट, तिखट, झणझणीत मस्त लागते. या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.